नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये चार हजार पाचशे प्लस जागांसाठी गट ब व गट क मधील विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. साठ ते पासष्ट वेगवेगळी पदे आहेत, ज्याच्या टोटल मिळून चार हजार पाचशे जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल किंवा बारावी उत्तीर्ण किंवा कोणतीही पदवी असेल, पदवीधर असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. यासाठी तुम्हाला एक्झाम महाराष्ट्रामधून देता येणार आहे. नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सुरुवातीला मित्रांनो काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीबाबतचे बघा, जेणेकरून तुम्हाला भरतीचं महत्त्व समजून जाईल. एकूण जागा चार हजार पाचशे प्लस जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये प्लेन दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, बारावी उत्तीर्णवर अप्लाय करू शकता किंवा पदवीधर असाल, कोणतीही पदवी असेल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. परीक्षा नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रात मिळणार आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अर्जदार मेल फिमेल कॅटेगरीमधले करू शकतात या ठिकाणी अर्ज. वेतन सर्व पदांसाठी कायमस्वरूपी पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, पे स्केल हा नोकरी कायमस्वरूपी असल्यामुळे किंवा भरती कायमस्वरूपी असल्यामुळे पे स्केल तुम्हाला सर्व पदांसाठी फार चांगला मिळणार आहे. सो हे इनिशियल अनालिसिस आहे. डिटेलमध्ये आता आपण या ठिकाणी माहिती घेऊया. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले AIIMS अर्थात All India Institute of Medical Sciences यांच्यामार्फत गट ब आणि गट क मधील विविध पदांसाठी ही जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता AIIMS च्या ऑल ओव्हर इंडिया भरपूर इन्स्टिट्यूट आहेत मित्रांनो, त्यासाठी कॉमन रिक्रुटमेंट एक्झामिनेशन ही या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये जर बघितला AIIMS च्या अंडर महाराष्ट्रामध्ये बघितला तर या ठिकाणी दोन ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो किंवा दोन ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळू शकते. एकतर AIIMS हे नागपूर या ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी ठिकाण मिळणार आहे. दुसरं जे ई एस I सीचे ऑफिस आहेत महाराष्ट्रामध्ये, एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशनची, त्यामध्ये सुद्धा जागा आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करता येईल आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नोकरी मिळणार आहे. जर बघितला तर महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो नोकरीची संधी मिळणार आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि तुम्ही अप्लाय करणे इम्पॉर्टंट आहे. कारण बघितलं जर मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत असतात अशा प्रकारच्या, त्यामध्ये व्हॅकन्सीज भरपूर असतात, क्वालिफिकेशन कमी लागत असतं, मात्र तरीही महाराष्ट्रातून अर्ज करणारे कॅन्डिडेट फार कमी असतात. अशा वेळी तुम्ही या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करणे आवश्यक आहे. ॲटलिस्ट महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळेल या हेतूने तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आता आपण व्हॅकन्सीज टोटल मित्रांनो पाहणे पॉसिबल नाही. या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, कारण सर्व मिळून जवळपास पासष्ट प्लस वेगवेगळी पदे भरली जात आहेत. या सर्व पदांसाठी माहिती घेणे पॉसिबल नाही. मी काही पदे या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत तुम्हाला आयडिया मिळण्यासाठी, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता data entry operator, junior administrative assistant, lower divisional clerk, senior administrative assistant, U D C किंवा अप्पर डिव्हिजनल क्लर्क आणि अशाच प्रकारची पदे भरली जात आहेत. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटच्या सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसमध्ये तीस जागा भरल्या जात आहेत. यासाठी मित्रांनो जर बघितला तर क्वालिफिकेशन वगैरे सगळं आपल्याला पाहता येईल, शॉर्टमध्ये आपण पाहणार आहोत, मात्र जागांची माहिती तुम्ही या ठिकाणी थोडीफार घेऊ शकता. डेटा एंट्री ऑपरेटर असेल किंवा या ठिकाणी ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट असेल, या प्रकारची पदे या ठिकाणी भरली जात आहेत. या व्यतिरिक्त लॅब अटेंडंट, त्यानंतर लॅब अटेंडंट ग्रेड दोन, लॅबोरेटरी असिस्टंट असेल, या व्यतिरिक्त या ठिकाणी बघू शकता लॅबोरेटरी अटेंडंट असेल, या प्रकारची पदे सुद्धा भरपूर भरली जात आहेत. तुम्ही बघू शकता ज्युनियर मेडिकल लॅब टेक्नॉलॉजीज या ठिकाणी मित्रांनो टोटल तेहतीस जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी नोकरी ठिकाण किंवा इन्स्टिट्यूटची माहिती सुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस आहेत त्यामध्ये ऐंशी जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत. सो या टोटल जागा तुम्हाला भरपूर पाहायला मिळत आहेत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त ड्रेसर, हॉस्पिटल अटेंडंट गट क मधली पदे आपण म्हणू शकतो किंवा मल्टीटास्किंग स्टाफ सारखी पदे आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता मल्टीटास्किंग स्टाफच्या एकेका लोकेशनला एकशे अठ्ठ्याण्णव प्लस किंवा दोनशे प्लस जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. अशा प्रकारच्या जागांसाठी तुम्हाला अर्ज करण्याची संधी आहे. हाऊसकीपर असेल, ज्युनियर वॉर्डन असेल, मॉर्च्युरी अटेंडंट असेल, ह्या प्रकारची पदे या भरतीमार्फत भरली जाणार आहेत. या व्यतिरिक्त असिस्टंट स्टोअर ऑफिसर असेल किंवा store keeper, junior store keeper या प्रकारच्या पदांसाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही बघू शकता की तुम्हाला नागपूर या ठिकाणी किती जागा आहेत आणि त्या ठिकाणी जर अप्लाय करायचं असेल तर स्पेसिफिक त्या ठिकाणी अप्लाय करता येईल. मात्र कॉमन रिक्रुटमेंट एक्झाम होणार आहे मित्रांनो आणि तुमचं जर रँक चांगला असेल तुम्हाला त्या बेसिसवर या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. अर्ज करताना तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. आणखीनही काही पदे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता एन एम नर्सच्या किंवा फिमेलच्या जागा आहेत, नर्सिंग ऑफिसरच्या जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, मेल फिमेल असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अवेलेबल आहेत आणि या जागा ई एस आयचे अंडर येतात, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारच्या जागांसाठी अर्ज करता नोकरी मिळू शकते. सो पदांची माहिती मी या ठिकाणी सांगितली आहे. या व्यतिरिक्त कोडिंग क्लर्क, मेडिकल रेकॉर्ड अशी काही पदे आहेत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पासष्ट वेगवेगळी पदे भरली जात आहेत मित्रांनो. सर्व पदांसाठी पॉसिबल नाही एक्सप्लेन करणे, त्यामुळे काही महत्त्वाची पदे मी माहिती सांगितलेली आहे. आता आपण क्वालिफिकेशन बघूया काही महत्त्वाच्या पदांसाठी. त्यामुळे बघू शकता शैक्षणिक पात्रता जर तुम्ही बघितला तर मल्टीटास्किंग स्टाफ यासारखी पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी फक्त दहावी पासवर तुम्हाला अर्ज करता येईल. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. ऑफिस अटेंडंट सारख्या पदांसाठी फक्त दहावी पास किंवा I T I असेल. ऑफिस स्टोअर अटेंडंट यासारख्या पदांसाठी फक्त दहावी पास किंवा I T आयवर तुम्हाला अर्ज करता येईल. सो बेसिकली जर बघितलं तर टेन पासवर तुम्हाला भरपूर पदांसाठी या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. आणखीनही काही पदे आहेत ज्यामध्ये लोअर डिव्हिजनल क्लर्क असेल, अप्पर डिव्हिजनल क्लर्क असेल, या पदांसाठी जर बघितला तर बारा उत्तीर्ण आणि तुमच्याकडे स्किल टेस्ट नॉर्म असणे आवश्यक आहे. एक तर थर्टी फाय वर्ड्स प्रति मिनिटचं इंग्लिश टायपिंग किंवा थर्टी वर्ड्स पर मिनिटचं हिंदी टायपिंग. सो ही बारावीवर पदे आहेत, प्लस टायपिंग असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या पदांसाठी मित्रांनो अप्लाय करू शकता. आणखीन पदे आहेत ज्यामध्ये फक्त पदवीधर असाल, ज्यामध्ये असिस्टंट असेल, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट असेल, ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर किंवा ऑफिस असिस्टंट जे ओ या पदांसाठी डिग्री असेल कोणतीही विषयातील तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अर्ज करता येईल. आणि वर्किंग नॉलेज कॉम्प्युटरचं पाहिजे, जे मेजॉरिटी कॅन्डिडेट्सना या ठिकाणी असतं, कॉम्प्युटर कसा चालवायचा किंवा वापर M S Office, Excel, PowerPoint याची माहिती मोस्टली कॅन्डिडेटला असते.
या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त कोणतीही पदवी असेल तर हे क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे आणि या बेसिसवर सुद्धा तुम्ही मेजॉरिटी पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मी तीन कॅटेगरीमधली दहावी, बारावी आणि पदवीधरची पदे तुम्हाला सांगितली आहेत. इतर ज्याला स्पेशल क्वालिफिकेशन पाहिजे त्याबाबतची माहिती तुम्हाला Notification मध्ये घेता येईल. आता प्रत्येक पदांसाठी मित्रांनो ओपनसाठी जे एज लिमिट आहे ते वेगवेगळं आहे. काही पदांसाठी पंचवीस, सत्तावीस किंवा तीस वर्ष असू शकतं. ज्यामध्ये रिलॅक्सेशन कशा प्रकारे आहे ते तुम्ही पाहू शकता. सर्व पदांसाठी एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे, हँडिकॅपला दहा वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅन असेल त्यांना सुद्धा ग्रुप बीच्या आणि ग्रुप सीच्या पदांसाठी वेगवेगळे क्वालिफिकेशन मिळत आहे, रिलॅक्सेशन मिळत आहे. ते तुम्ही त्या ठिकाणी अधिक माहिती घेऊन पाहू शकता. मात्र नक्की डिटेलमध्ये माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. पुढे बघा, यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे तर पहिला तर कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल सीबीटी, जी टोटल नव्वद मिनिटांची असणार आहे, ज्यामध्ये हंड्रेड एमसीक्यू क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत. प्रत्येक क्वेश्चनला चार मार्क अशी टोटल चारशे मार्कांची एक्झाम या ठिकाणी राहील. यामध्ये पंचवीस M C Qs related to general knowledge असतील, ॲप्टिट्यूड असतील, नॉलेज ऑफ कॉम्प्युटर, पंच्याहत्तर एमसीक्यूज असणार आहे रिलेटेड डोमेन जे रिस्पेक्टिव्ह ग्रुपचा आहे त्या रिलेटेड असतील. या बेसिसवर तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करू शकाल. पुढे बघा, <clears throat> या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन तुमचं जे डेट असणार आहे सेंटर ऑफ एक्झामिनेशन त्याबाबतची माहिती त्यांनी सांगितलं आहे. In general computer based test जे असणार आहे ती फेब्रुवारी सव्वीस ते फेब्रुवारी अठ्ठावीस दरम्यान टेंटेटिव्हली घेतली जाईल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तुम्हाला दहा दिवस अगोदर एक्झामच्या तुमची जे नोटीस आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे किंवा तुमची जे हॉल तिकीट आहे प्रॉब्ली ते गोष्टी मिळू शकतात. त्यामुळे नक्कीच या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर मित्रांनो मिळतील, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. सध्या ऑनलाईन अप्लाय करून ठेवणे आवश्यक आहे. एक्झामिनेशन सेंटर्स बघा, in all major states U T of India, थोडक्यात महाराष्ट्रातील जे काही मेजर स्टेट्स आहेत आणि युनियन टेरिटरीज आहेत त्या ठिकाणी तुमचं AIIMSचं जे एक्झाम सेंटर आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच त्या बेसिसवर तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक्झाम देऊन ही नोकरी मिळवू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन नंतर महत्त्वाची गोष्ट Application फी, एक निगेटिव्ह साईड आपल्याला या भरतीची म्हणता येईल. अर्थात सर्व AIIMSच्या रिक्रुटमेंटसाठी सारखीच फी घेतली जाते, मात्र नक्कीच याबाबत थोडंसं रिलॅक्सेशन मिळालं असतं तर बरं झालं असतं, मात्र सध्या हीच फी तुम्हाला भरावी लागणार आहे. यामध्ये जनरल ओबीसी कॅन्डिडेटला तीन हजार फॉर्म फी आकारलेले आहे ऑनलाईन अप्लाय करताना. Schedule caste, schedule tribe, E W S कॅन्डिडेटला चोवीसशे रुपये फॉर्म फी आहे मित्रांनो. तर अपंग असाल तर मात्र एक्झाम केलेला आहे फॉर्म फी भरण्यापासून. सो या बेसिसवर तुम्हाला ही फी मित्रांनो या ठिकाणी भरावी लागेल. Application fees for S C S T candidate who appear in examination will be refunded in their source debited account after the declaration of results in due course. थोडक्यात एस सी एस टीची चोवीसशे रुपये फॉर्म फी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी रिफंड मिळेल, मात्र जनरल ओबीसीला तीन हजार रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे. ही एक डाऊन साईड आपण या भरतीची म्हणू शकतो. अर्थात भरपूर जागा सर्व गोष्टी पॉसिबल असल्या तरी ही एक गोष्ट विचारात घेणे आवश्यक आहे, कारण तीन हजार रुपये फॉर्म फी हे फार जास्त होते अर्ज करण्यासाठी. मात्र AIIMSच्या ज्या काही रिक्रुटमेंट होत असतात मित्रांनो त्यामध्ये सेमच प्रकारची फॉर्म फी ते आकारतात, त्याबाबत आपल्याला काही करता येणार नाही. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल, चांगल्या प्रकारे अभ्यास करणार असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता, कारण application fee once remitted shall not be refunded, refund केली जाणार नाही except S C S T candidate जे एक्झाममध्ये अपेअर होतील त्यांना ही नंतर मिळणार आहे एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतर.
यासाठी इम्पॉर्टंट डेट्स बघा मित्रांनो. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सात एक दोन हजार पंचवीस पासून अकरा दोन दोन माफ करा या ठिकाणी मित्रांनो सात एक दोन हजार पंचवीस पासून एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर बारा दोन ते चौदा दोन पर्यंत तुम्हाला करेक्शन जे काय असतील फॉर्ममध्ये ते अलो केले जातील. त्यानंतर तुम्हाला date of issue of admit card किंवा स्किल टेस्ट या सर्व गोष्टी ह्या नंतर कळवण्यात येईल. एक्झामिनेशनची सध्या टेंटेटिव्ह डेट सव्वीस फेब्रुवारी आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दिलेली आहे. या बेसिसवर तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. मात्र नक्कीच मित्रांनो सर्व पदे एक वेळ तुम्ही नजरेखालून घाला. याचे Notification ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता आणि यासाठी इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकता. अर्थात क्वालिफाय भरपूर कॅन्डिडेट होतील, दहावी पासवर सुद्धा तुम्हाला भरपूर जागांसाठी अर्ज करता येऊ शकतो. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.